अंदाज समितीने रेशन दुकानदाराकडूनही पैसे वसूल केले. गुन्हेगारांच्या नार्को टेस्ट करण्याची मागणीसाठी कोर्टात जाणार, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. धुळ्यातील गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या पावणे दोन कोटी रुपये प्रकरणी आरोपींची नार्को टेस्ट करावी या मागणीसाठी हायकोर्टात जाणार असल्याची माहिती जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. धुळ्यातील गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या पैशाप्रकरणी दखलपात्र गुन्हा झालेला आहे. मात्र आरोपी किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करावी, जेणेकरून ज्यांच्यासाठी हे पैसे गोळा केले त्यांच्या विरुद्धही गुन्हा दाखल होईल, यासाठी वरच्या कोर्टात जाणार असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय. त्याचबरोबर धुळ्यातील रेशन दुकानदारांकडून अंदाज समितीने दहा दहा हजार रुपये घेतल्याचा आरोपही यावेळी बोलताना गोरंट्याल यांनी केलाय.
गोरंट्याल साहेब, क- धुळे प्रकरणावर आपण कोर्टात जाणार होतो, पुढे काय प्रोसिजर आहे?
निश्चित मी सांगितल्याप्रमाणे कोर्टात जाणार आहे आणि जे मेन कंप्लेनर आहे माजी आमदार अनिल गोटे साहेब, ते धुलिया कोर्टात अपेअर झाले आणि त्यांनी स्वतः वकील नसताना स्वतः त्यांनी पैरवी केली, त्यात त्यांना काही यश आला. म्हणजे अदाखलपत्राला दखलपात्र गुन्हा एक झालेला आहे. एकशे तेवीस, एकशे एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, दोनशे दहा ब असे काही कलम ॲड केलेले आहे. पण मुख्य मागणी जे माझी होती की नार्को टेस्ट, त्या किशोर पाटीलचं नार्को टेस्ट, त्याच्यासोबत जे दोन पकडले त्यांचे नार्को टेस्ट आणि जे कल्पित लोक आहे, ज्या लोकांमुळं हा झालेला आहे, या लोकांचा नार्को टेस्टसाठी आम्ही कोर्टात जाणार आहे. आणि हे जे <clears throat> Dhulia कोर्टाने जे न-, निर्देशन दिलं त्याचं मी स्वागत करतो. पण ज्या प्रकारे हे लोक आरोपी झाले पाहिजे, कोण एक कमिटीचे लोक आणि कमिटीच्या अध्यक्षापासून जे मेंबर आहे, ज्या लोकांनी साठी हा मला वाटतं आहे की जे आरोप अनिल गोटेने केले की या लोकांसाठी ते पैसे जमा झाले. आणि एक माझ्याकडे एक लिस्ट आली, धुल्यास एक पत्रकाराने मला पाठवलं, असं आहे की तिथं जेवढे राशन दुकानदार आहे, राशन दुकानदाराकडून दहा दहा हजार रुपये घेतले हो. म्हणजे <laughs> तुम्हाला कळलं पाहिजे की ज्या गोरगरिबांना राशन भेटतो त्याचा त्या राशनबरोबर या अंदाज कमिटीने डल्ला मारला. म्हणजे जे आपल्या बी पी एल खाली राहणारे लोक, जे गरीब जनता आहे, त्याने जे शासन त्यांना जे अन्नदान देते, जे त्यांना महिन्यासाठी दोन महिन्यासाठी, त्या तेही धान्य हे लोकांनी खाल्ले हो. बघा कारण म्हणजे काय लेवलवर हे लोक गेले. आणि निश्चित आम्ही तर आता माझे वकिलांशी म्हणजे सलामत झालेली आहे. मला आ, म, काही, अ, आणखीन माहिती धुळ्याकडून येत आहे, ते पूर्ण झाल्यानंतर निश्चित मी खालचा कोर्टात धुळ्या किंवा हायकोर्टात, एक फक्त एवढं सांगतो की नार्को टेस्टचा अधिकार खालच्या कोर्टाला नसतात, त्या हायकोर्टलाच असतात. तर मी स्टेप बाय स्टेप जाणार आणि जे कल्पित लोक त्याला आरोपी करायचं, बस एवढा आमचा उद्देश राहील.